नमस्कार, अंजली किचन मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवणार आहे रव्याचे मऊ लुसलुशीत असे गुलाबजाम. तर हे तर बघू शकता तुम्ही, आपण सगळं साहित्य घेतलेले आहे. तर इथं आपण एक वाटी बारीक रवा घेतलाय, अगदी बारीक रवा आपण इथं वापरलेला आहे. तर एकाच मापाच्या आपण सगळ्या वाट्या घेतलेल्या आहेत. तर इथं बघू शकता एक वाटी रवा, त्याच वाटीच्या मापाचं आपण इथं दूध घेतलेलं आहे एक वाटी भरून. तर आपल्याला इथं दीड वाटी दूध लागणार आहे, दोन वाट्या आपल्याला भरून साखर लागणार आहे, तीन चमचे मी साजूक तूप घेतलेले आहे. तर त्यानंतर इथं चार वेलची कुटून घेतल्या, तेल लागणार आहे आपल्याला तळण्यासाठी आणि पाकासाठी आपल्याला थोडंसं पाणी लागणार आहे. तर साहित्य दाखवून झाले. कढई तापायला ठेवली होती, कढई छान तापलेली आहे, त्यामध्ये आपण तूप घेतले ते टाकून घेऊया. तर तूप छान येतं बघा, आता गरम व्हायला लागलेले आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला तो रवा घेतलाय तो टाकून घेतलाय आपण आणि अगदी बारीक गॅसवर एकसारखा हलवून आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता रव्याचा थोडासा कलर बदललाय, एकसारखा रवा मी हलवून घेतलेला आहे आणि रवा असा छान भाजून घेतलेला आहे आपण. आता रवा आपण बारीक गॅसवर हळूहळू भाजतोय तोपर्यंत इकडं आपण एक सव्वा दोन वाटी इथं पाणी घ्यायचे पाकासाठी. तर पाकासाठी आपण इथं दोन वाट्यांवरून थोडंसं आपण पाणी म्हणजे सव्वा दोन वाट्या आपण इथं पाणी वापरलेलं आहे आणि त्यामध्ये साखर घालूया आता. तर साधारण आपल्याला दीड वाटी साखर इथं मी घेतलेली आहे. त्यानंतर वेलची आपण कुटून घेतली होती ती ह्याच्यात टाकून घेतली आणि थोडासा कलर आपण ह्याच्यात टाकलेला आहे. तर तुमच्याकडे असेल तर तुम्ही खाण्याचा कलर टाका, नसला तरी चालू शकतो, पण कलर टाकल्यामुळे थोडासा पाकाला कलर छान येतो, त्यासाठी मी इथं थोडा कलर टाकून घेतलाय. आता इथं दुसऱ्या गॅसवर आपण पालक पाक व्हायला तयार व्हायला ठेवलेला आहे. तर रवा चांगला भाजलेला आहे बघा. आता थोडासा असा लालसर मी कलर रव्याचा करून घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपण दूध टाकून घेऊया.
दूध लागणार आहे.
तर पहिली एक वाटी दूध आपण यात टाकून घेतलेलं आहे. तर थोडंसं कमी पडते म्हणून मी पुन्हा अर्धा वाटी आपण इथं दुधाची याच्यामध्ये टाकलेली आहे. तर पाण्याचा आपण इथं अजिबात वापर केलेला नाही. तर अशा पद्धतीने आपण हा रवा आहे तो दुधात शिजवून घेतलेला आहे. तर गॅस बंद करून आपण आता हा रवा एका भांड्यात काढून घेऊया.
तर रवा आता इथं एका भांड्यात थोडा पसरून ठेवू म्हणजे पटकन थंड होईल. तर इथं बघू शकता रवा चांगला थंड झालेला आहे एक पाच सहा मिनिटानंतर. आता याला चांगलं मळून घेऊया आपण एकसारखं. तर एकसारखा असा रवा आपण हा मळून घेतलेला आहे. छान असा याला मऊसूत असा ह्याचा गोळा तयार केलेला आहे. तर इथं बघू शकता हातावर त्याचा आपण गोल गोळा करून घेऊया. तर मऊसूत असा हा आपण गोळा तयार केलेला आहे. वरून ह्याला झाकण टाकून आपण एक पाक होईपर्यंत एक पंधरा वीस मिनिटं ह्याला झाकून ठेवूया, म्हणजे आपला रवा छान भिजेल. एका साईडला आपला इकडे पाक तयार होतोय. आता आपण पंधरा वीस मिनिटं झालेले आहेत. आपण इकडे आता गुलाबजाम बनवायला घेऊ. तर तुम्ही गोल आकाराचे किंवा लांबट आकाराचे कुठल्याही आकाराचे गुलाबजाम तुम्ही इथं करू शकता. तर मी इथं गोल गुलाबजाम करून घेणार आहे आता. तर अशा प्रकारे आपण हातावर मळून मळून हे गुलाबजाम बनवायचे, म्हणजे त्यांना असे चिरा पडल्या जात नाहीत. तर हातावर मस्त हलक्या हाताने मध्ये घेऊन छान असे गोल फिरवून ह्यांना बनवून घेऊया. तर पाक पण आपला इकडे बघा तयार व्हायला लागलेला आहे. तर आता एवढ्यापर्यंत आपल्याला हा पाक शिजवून घ्यायचा आहे. तर छान पाक आपला आटून घट्टसर झालेला आहे आता. तर पाक आपण खाली उतरून घेतलेला आहे आता. आता गुलाबजाम आपण तळायला घेऊया. तर तेल टाकलंय मी. गुलाबजाम आपले इकडे तयार झालेले आहेत. आता एक दहा पंधरा मी गोल तयार करून घेतलेले आहेत. तेल तापून घेतले. पहिल्यांदा मी थोडं कडक तेल तापून पूर्ण गॅस कमी केलेला आहे आणि आता मंद गॅसवर आपलं हे गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. तर जास्त आपल्याला इथं गुलाबजामची गर्दी करायची नाही. एक पाच ते सहा फक्त गुलाबजाम ह्या तेलामध्ये मी सोडलेले आहेत. जास्त सोडले तर ते फुटू शकतात. तर इथं बघू शकता मस्त असे एकदम हळूवारपणे आपल्याला हे गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. एकसारखे सगळीकडनं गोल्डन कलर आपल्याला ह्याचा करून घ्यायचा आहे. रवा तर आपला भाजलेलाच आहे म्हणल्यावर आतपर्यंत हे व्यवस्थित असे भाजले जातात. त्यासाठी बारीक गॅसवर एकसारखे आपल्याला ह्याला तळून घ्यायचे आहेत. तर एकसारखे आपण इथं गुलाबजाम इथे तळून घेतलेले आहेत. इथे बघू शकता मस्त असा कलर आलाय गुलाबजामला. एक पाच सहा मिनिटं आपल्याला हे गुलाबजाम एका वेळेला तळून घ्यायचे आहेत. तर इथं बघू शकता एक सहा ते सात मिनिटं हे गुलाबजाम मी एकसारखे तळून घेतलेत. मस्त कलर आलेला आहे याला. आता दुसरे पण आपण इथे टाकून घेऊया तेलात.
तर इथं बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे. इकडं आपला पाक पण आता छान झालेला आहे. तर गरम गरम पाकातच आपल्याला ही गुलाबजाम टाकायचे. गुलाबजाम थोडे आधी ताटात काढून त्यांना एक पाच मिनिटं गार करून नंतर गरम पाकामध्ये मी टाकलेले. आणि गुलाबजाम आपण जेव्हा टाकतो तेव्हा पटकन झाकण टाकून ह्यांना आपण मुरायला ठेवणार आहे. तर इथं बघू शकता आपले गुलाबजाम आहे ते छान असे पटकन मुरायला लागलेले आहेत. वरून झाकण टाकायचं विसरायचं नाही, पहिलं झाकण टाकून घ्यायचं. तर इथं बघू शकता एक अर्ध्या पाऊण तासानंतर आपण गुलाबजाम बघूया, मस्त असे फुगलेले आहेत छान असे. इथे बघू शकता तुम्ही जसं आपण पॉकेटमधलं मिश्रणाचे गुलाबजाम करतो त्याच पद्धतीने हे गुलाबजाम तयार झालेले आहेत. एका प्लेटमध्ये काढून घेऊया आपण. तर इथे बघू शकता सुंदर असे गुलाबजाम आपले तयार झालेत. तर बघू शकता तुम्ही खूप मस्त झालेले आहेत. तर बघू शकता तुम्ही छान असे गुलाबजाम आपले तयार झालेले आहेत. तर एक गुलाबजाम तुम्हाला मी तोडून दाखवते. पटकन असा बघा हा गुलाबजाम तुटला जातोय, इतका मऊ आणि लुसलुशीत आपले गुलाबजाम तयार झालेले आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त असे रसरशीत हे गुलाबजाम होतात. तर बघू शकता आतपर्यंत याला छान पाक मुरलेला आहे. फक्त मी जवळजवळ अर्धा तास हे गुलाबजाम पाकामध्ये ठेवले होते. तर छान असे रसरशीत गुलाबजाम तयार झालेले आहेत, सहज हाताने तुटले जातात. इथं बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे मस्त मी आज रव्याचे गुलाबजाम तयार केलेत, छान झालेत, सुंदर झालेले आहेत. झटपट होणारी रेसिपी आहे. तर इथं बघू शकता तुम्ही आपले रव्याचे गुलाबजाम एकदम मऊ आणि लुसलुशीत झालेले. तर असे गुलाबजाम तुम्ही नक्की करून बघा. आणि आजची जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.